नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. काल आपण वर्ग वर्गमूळ व घन घनमूळ हा घटक सुरू केला होता. या घटकामध्ये वर्ग काढण्याच्या काही सोप्या पद्धती आपण शिकलो होतो. आज आणखीन एक वर्ग काढण्यासाठी सोपी पद्धत आपल्याला शिकायची आहे. वर्ग म्हणजे काय, तर त्या संख्येला त्या संख्येने गुणून मिळणारी संख्या म्हणजे वर्ग संख्या. तर आता वर्ग काढण्यासाठी जी सोपी पद्धत, जर एकक स्थानी शून्य असेल तर अशा संख्येचा वर्ग कसा करायचा? तर सर्वप्रथम काय करायचं, एकक स्थानचा शून्य हा दोन वेळा लिहायचा, राहिलेला जो अंक आहे त्याचा वर्ग काढायचा. एकचा वर्ग एक येतो. अशा रीतीने गुणाकार न करता आपण दहाचा वर्ग शंभर आहे असं म्हणू शकतो. त्याच पद्धतीने इथंही एकक स्थानच्या शून्याच्या ऐवजी दोन वेळा शून्य लिहून घेतले आणि उरलेला जो अंक आहे तीन, त्याचा आपण वर्ग केला. तीन तीन गुणिले तीन नऊ, ते नऊ पुढे लिहिले. म्हणजेच गुणाकार न करता अगदी तोंडीनं पद्धतीनं सोप्या पद्धतीनं सेकंदात आपण तीनचा वर्ग काढू शकतो. तसंच सातचं एकक स्थानचा शून्य आपण दोन वेळा लिहिला आणि उरलेला जो अंक आहे त्याचा वर्ग लिहिला. अशा पद्धतीने साठचा वर्ग निघाला. मग तुम्ही शंभरचा सुद्धा वर्ग अशा पद्धतीने काढू शकताय. नव्वदचा वर्ग शून्य डबल लिहिला, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. त्याच पद्धतीनं आपण तीन अंकी संख्येचा सुद्धा काढू शकतो. हा एकक स्थानचा शून्य जो आहे तो दोन वेळा लिहिला आणि उर्वरित जो अंक आहे तो आहे दहा. या दहाचा वर्ग आपल्याला माहित आहे शंभर, तो पुढे लिहिला म्हणजेच शंभरचा वर्ग आपण गुणाकार न करता काढू शकतो. म्हणजे अगदी सेकंदात आपण शून्य एकक स्थानी एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्येचा वर्ग काढू शकतो. यानंतर आपल्याला या घटकावर आधारित असणारे जे प्रश्न आहेत, एकतर वर्ग काढायला सांगितले असतो किंवा ती संख्या पूर्ण वर्ग आहे की नाही हे ओळखायला सांगितलं असतं. आता पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय? पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय? मी परिमेय संख्या घटक शिकवताना शिकवलं होतं. पूर्ण वर्ग संख्या म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा. वर्ग केल्यानंतर त्या संख्येनं त्या संख्येला गुणून मिळाल्यानंतर ज्या संख्या मिळतात त्यांना पूर्ण वर्ग संख्या असं म्हटलं जातं. काय, परत एकदा रिपीट करतोय, त्यांना पूर्ण वर्ग संख्या म्हटलं जाते. त्याचबरोबर या संख्यांना चौरस संख्या, चौरस संख्या लिहून घ्यावं वाटलं तर चौरस संख्या ही सुद्धा संकल्पना पूर्ण वर्ग संख्यासाठी वापरली जाते. म्हणजे पूर्ण वर्ग शब्द वापरायच्या ऐवजी तिथं चौरस संख्या शब्द वापरून आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न काय असतो या घटकावरचा, तर दिलेली संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे की नाही ओळखा, अशा प्रकारचा प्रश्न असतो. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहीत असायला पाहिजे. पूर्ण वर्ग संख्या ओळखण्याचे निकष आपल्याला माहीत असले पाहिजे, ते आपण समजून घेणार आहोत.
आता आपल्याला जो या घटकावरचा प्रश्न असतो तो प्रश्न असतो दिलेली एक संख्या असते आपल्याला, ती पूर्ण वर्ग संख्या असू शकते का किंवा आहे का हा विचारणारा प्रश्न असतो. मग पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच चौरस संख्या किंवा एखाद्या संख्येला गुणून येणारी संख्या म्हणजेच वर्ग संख्या. मग ही संख्या कशी ओळखायची त्यासाठी आपल्याला पहिला निकष आहे त्या संख्येच्या दिलेल्या संख्येच्या एकस्थानचा अंक बघायचा. आता एकस्थानचा अंक का बघायचा ते आपण थोडं समजून घेऊया. एकचा वर्ग म्हणजेच एक गुणिले एक, एक येतं. दोनचा वर्ग दोन गुणिले दोन म्हणजेच चार येतं. तीनचा वर्ग तीन गुणिले तीन म्हणजेच नऊ. चारचा वर्ग चार गुणिले चार सोळा. पण एकस्थानी इथं किती आलं? चार आलं. पाचचा वर्ग पाच गुणिले पाच पंचवीस, इथं किती आलं एकस्थानी? पाच आलं. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा छत्तीस, या ठिकाणी पण एकस्थानी सहा आले. सातचा वर्ग सात गुणिले सात एकोणपन्नास, एका स्थानी नऊ अंक आहे. आठचा वर्ग आठ गुणिले आठ चौसष्ट, एका स्थानी चार आहे. नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, एका स्थानी एक आहे. आणि दहाचा वर्ग दहा गुणिले दहा शंभर. मग या वर्गसंख्यांचं आपण जर नीट निरीक्षण केलं तर पूर्ण वर्गसंख्येच्या एकक स्थानी नेहमी कुठले अंक येतात? एक, चार, नऊ, सहा, पाच. परत बघा, सहा आहे, नऊ आहे, चार आहे, एक आहे, पाच आहे आणि शून्य आहे. म्हणजे एखादी संख्या पूर्ण वर्ग संख्या असण्यासाठी त्या संख्येच्या एकक स्थानी त्या संख्येच्या एकक स्थानी एक, चार, नऊ, सहा, पाच किंवा शून्य असायला पाहिजे. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी उरलेले जे अंक आहेत कोणते? दोन, तीन, सात आणि आठ. दोन, तीन, सात, आठ हे अंक कधीही येत नाही. म्हणजे पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी कुठला अंक असतो तर एक, चार, नऊ, सहा, पाच, शून्य. हे पाठ करून ठेवायची गरज नाही, तुम्ही तिथं लगेच तोंडी पडताळा करू शकता एक ते नऊचे किंवा एक ते दहाचे वर्ग बघून. आणि मग आता याच्यामध्ये पुढे आणखीन काही सुधारणा आपल्याला बघावं लागतील. जर एका स्थानी पाच आला असेल तर पुढे काय येऊ शकतं, आणि जर एका स्थानी शून्य आला असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग आहे की नाही ओळखण्यासाठी आपल्याला आणखीन दोन अटी पाहाव्या लागणार आहेत. तर त्या कोणत्या अटी आहेत ते बघूया आपण.
आता आपण इथं पाहिल्याप्रमाणे जर पूर्ण वर्ग संख्या आहे की नाही ओळखण्यासाठी आपण काय करतो, एकक स्थानचा अंक बघतो. एकक स्थानी एक, चार, नऊ, सहा, पाच, शून्य यापैकी अंक असतील तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असण्याची शक्यता असते. परंतु जर एकक स्थानी पाच अंक असेल, एकक स्थानी पाच हा अंक असेल तर आपण त्या एकक स्थानचा फक्त एकक स्थानचा अंक बघून ती संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे की नाही सांगू शकत नाही. त्याच्याबरोबर आपल्याला पाच साठी पाच वरून पाच एकक स्थानी असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला दशक स्थानचा सुद्धा अंक पाहावा लागतो. आणि दशक स्थानचा अंक कोणता असेल ते आपण थोडंसं डायरेक्ट पार्ट न लिहून न घेता प्रॅक्टिकली बघूया. आपण पंधराचा वर्ग काढूया. पंधरा पाची पंच्याहत्तर, हातचे गेले सात, पंधरा एक पंधरा आणि सात दोनशे पंचवीस. आपण पंचवीसचा वर्ग काढूया. पंचवीस गुणिले पाच, पंचवीस पाच सव्वाशे, हातचे गेले बारा, पंचवीस दोन्ही पन्नास आणि बारा बासष्ट. ह्या दोन नीट संख्या आपण निरीक्षण केलं, एका स्थानी पाच आहे, एका स्थानी पाच आहे. पूर्ण वर्ग संख्या असण्यासाठी दोन्ही संख्येच्या बघा दशक स्थानी दोन आलेला आहे. जर एकक स्थानी पाच असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग असण्यासाठी ती संख्या पूर्ण वर्ग असण्यासाठी त्या पाच बरोबर दशक स्थानी आपल्याला काय पाहिजे, दोनच असायला पाहिजे. दशक स्थानी काय असायला पाहिजे, दोनच असायला पाहिजे, तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. म्हणजे फक्त पाच असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे असं आपण म्हणू शकत नाही. पाचच्या बरोबरीला दशक स्थानी दोनच असायला पाहिजे तर त्या संख्येला आपण पूर्ण वर्ग संख्या म्हणू शकतो. त्याच पद्धतीने आता आपण तिसरा नियम पाहतोय किंवा तिसरा निकष पाहतोय. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी पूर्ण पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल. बघूया आपण दहाचा वर्ग काय आहे आपण बघितला होता मागा, दहा गुणिले दहा शंभर, ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि ह्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे. त्याच पद्धतीने आपण वीसचं बघूया. वीस गुणिले वीस, वीस दुने चाळीस आणि चाळीसच्या पुढे पुन्हा एक शून्य, एकक स्थानी शून्य. त्याच पद्धतीने आपण तीसचा बघूया. तीस गुणिले तीस नऊशे, एकक स्थानी शून्य आहे.
एकक स्थानी शून्य आहे. पण त्याचबद्दल आपण साठचं बघूया. साठ गुणिले साठ, साय साय छत्तीस आणि हे पुढचे शून्य, एकक स्थानी शून्य आहे. परंतु एखाद्या पूर्ण वर्गाच्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग असण्यासाठी तिच्याबरोबर दशक स्थानी, जसं आपण पाच मध्ये बघितलं त्याच्याबरोबर दशक स्थानी दोन असायला पाहिजे, तसं एकक स्थानी शून्य असेल तर या शून्याबरोबर दशक स्थानचा सुद्धा अंक शून्य असेल तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एवढे निकष आपण बघितले की ती पूर्ण वर्ग संख्या असण्यासाठी एकक स्थानी हे अंक असतील एक, चार, नऊ, सहा, पाच, शून्य. हे कसं बघितलं तर एक ते दहा पर्यंत अंक काढून बघितले, नसणारे अंक त्याच्यावरच काढले. पाच साठीची आपण काही उदाहरणं बघितली, पाच बरोबर दोन असायला पाहिजे म्हणून, आणि शून्य बरोबर काही उदाहरणं बघितली. याच्यानंतर आपण आता काही उदाहरणच डायरेक्ट सोडून पाहणार आहोत पूर्ण वर्ग संख्या आहे की नाही ओळखण्याची. तर चला मग पाहूया मित्रांनो, आता आपण पूर्ण वर्ग संख्या <coughs> ओळखण्याचे <coughs> काही नियम पाहिले होते, परंतु आपण आता प्रत्यक्षात उदाहरणं पाहणार आहोत आणि उदाहरणं पाहताना ते नियम आठवणं गरजेचं आहे. नियम लक्षात ठेवायला खूप सोपे आहे आणि लक्षात नसेल राहत तर ते आपण पडताळा करून पाहू शकतोय. चला उदाहरण बघूया. खालीलपैकी कोणती संख्या पूर्ण वर्ग संख्या असेल? संख्या आपल्याला डेफिनेटली दिलेली आहे, प्रत्येक संख्येत एका कुठल्या तरी अंकाच्या स्थानी स्टार दिलेला आहे आणि कुठली तरी एक संख्या यातली पूर्ण वर्ग संख्या असण्याची शक्यता आहे. मग त्यासाठी आपल्याला काय माहित पाहिजे तर पूर्ण वर्ग संख्या ओळखण्याचे निकष माहित पाहिजे. आणि पूर्ण वर्ग संख्या ओळखण्याचे निकष कशा भोवती आहेत तर एका स्थानच्या अंकाची भोवती आहेत. आपल्याला काय सांगितलेलं आहे, एक, चार, नऊ, सहा, पाच, शून्य हे अंक पूर्ण वर्ग संख्येच्या एका स्थानी असतात. दोन आणि तीन आणि सात आणि आठ हे अंक कधीही पूर्ण वर्ग संख्येच्या एका स्थानी असत नाही. मग आपण संख्या नीट बघूया. इथं चार आहे एकस्थानी, इथं शून्य आहे, शून्य असू शकतो, आठ कधीच असू शकत नाही, ह्याला आपण इथं डायरेक्ट नाही म्हणून सांगू शकतो. एकस्थानी पाच असू शकतो, म्हणजे आपण त्याच्याकडे आहे असं लिहित असतो. परंतु आपण जे काही निकष बघितले त्याच्यामध्ये आपण असं बघितलं होतं, जर एखादी संख्या पूर्ण वर्ग असेल तर आणि तिच्या एकस्थानी पाच असेल तर त्या संख्येच्या दशकस्थानी त्या पाच बरोबर काय असतो, दोन असतो. इथं पाच आहे हो, परंतु दशकस्थानी दोन नाही, म्हणून ही पूर्ण वर्ग संख्या असूच शकत नाही. इथं शून्य आहे एकस्थानी. आपण काय सांगितलंय, आपण काय बघितलंय, जर एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर त्या शून्याबरोबर तिच्या दशकस्थानी सुद्धा शून्यच असतो. इथं एकस्थानी शून्य आहे परंतु दशकस्थानी शून्य नाही, त्यामुळे ही संख्या सुद्धा पूर्ण वर्ग संख्या असूच शकत नाही. उरलेला पर्याय चार. आपण बघितल्याप्रमाणे एक, चार, पाच, नऊ आणि सहा हे आणि शून्य एकस्थानी असू शकतात, हे चार आहे. त्यामुळे ही संख्या या उदाहरणात पूर्ण वर्ग संख्या असू शकते. त्यामुळे या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक काय आहे तर पहिला आहे. मित्रांनो, पूर्ण वर्ग संख्या ओळखण्याच्या संदर्भात आपण आणखीन सरावासाठी चार उदाहरण घेतलो. इथं खालीलपैकी कोणती पूर्ण वर्ग संख्या असेल त्यातलं पहिलं उदाहरण आपल्यापाशी, त्यात पहिला पर्याय दिला आहे स्टार दोनशे पंच्याण्णव, दुसरं उदाहरण दुसरी संख्या दिली आहे साठ स्टार तीन, तिसरी संख्या आहे चार स्टार एकसष्ट आणि चौथी संख्या आहे दोन स्टार झिरो सात. आणि इथं काय सांगितलं आपल्याला, पूर्ण वर्ग संख्या कोणती असेल ओळखायला सांगितलेलं आहे. आणि मग पूर्ण वर्ग संख्या ओळखण्यासाठी आपल्याकडे एकमेव निकष काय आहे तर एकस्थानची संख्या कोणती आहे ते पाहणं. जर एखादी संख्या, परत एकदा रिपीट करतोय मी दृढीकरण होण्यासाठी, जर एखादी संख्या पूर्ण वर्ग संख्या असेल तर तिच्या एकस्थानी एक, चार, पाच, सहा, नऊ, शून्य हे अंक असतात आणि दोन, तीन, सात, आठ हे अंक कधीच नसतात. पाच असेल तर त्याच्याबरोबर दशकस्थानी दोन असतं आणि शून्य असेल तर त्याच्याबरोबर दशकस्थानी दोनच असतं, सॉरी शून्यच असतं. अशा पद्धतीने मग आपण बघूया पहिली संख्या आपल्याला इथं पहिल्या उदाहरणातली पहिली संख्या एकस्थानी पाच आहे, इथं तीन आहे, इथं एक आहे, इथं सात आहे. आपण एकस्थानचे अंक बघितले. एकस्थानचे अंक बघितल्यानंतर आपल्याला पटकन लक्षात येते पूर्ण वर्ग संख्येच्या एकस्थानी तीन कधीच नसते, तीन गेलं, सात कधीच नसते, गेलं. आता उरले दोन पर्याय, इथं एकस्थानी पाच आहे, इथं एकस्थानी एक आहे. एक किंवा पाच असू शकतात, परंतु पाच साठी आपल्याला अट अशी सांगितलेली आहे पाच एकस्थानी असेल तर दशकस्थानी दोन असायलाच पाहिजे ती संख्या पूर्ण वर्ग असण्यासाठी. म्हणजे इथं दशकस्थानी दोन नाही, त्यामुळे ही पण संख्या पूर्ण वर्ग संख्या होणार नाही, असणार नाही. म्हणजेच पर्यायाचा चौथा क्रमांक जो आहे तो या ठिकाणी पूर्ण वर्ग संख्या असणार आहे. आपण दुसरं उदाहरण पाहूया आता. बघा दुसऱ्या उदाहरणामध्ये पण आपल्याला संख्या दिली आहे five star four five, three one star six, six star six two, star two five seven. आता आपण जे नियम पाहिले, निकष पाहिले, त्याच्यानुसार एकस्थानचा अंक बघितला, एकस्थानच्या अंकाला आपण अंडरलाईन केली आणि आपण बघितल्याप्रमाणे एकस्थानचे पूर्ण वर्ग संख्येचे एकस्थानी दोन सात, दोन तीन सात आठ हे अंक कधी येत नाहीत. इथं दोन आहे, हा पूर्ण वर्ग संख्या कधीच असणार नाही. इथं सात आहे, हा पूर्ण वर्ग संख्या कधीच असणार नाही. इथं मात्र पाच आणि इथं सहा आहे, हे अंक एकस्थानी असू शकतात, परंतु पुढची अट अशी आहे, जर एकस्थानी पाच असेल तर त्याच्याबरोबर ती संख्या पूर्ण वर्ग होण्यासाठी दशक स्थानी दोन असायलाच पाहिजे. ज्या अर्थी इथं दोन नाही त्या अर्थी ही सध्या संख्या पूर्ण वर्ग संख्या नाही. उरलेला जो पर्याय आहे हा पर्याय हा पूर्ण वर्ग संख्येचा पर्याय आहे, योग्य उत्तराचा पर्याय आहे. त्यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहतोय, चार शून्य स्टार आठ, दुसरा पाच सहा स्टार शून्य, तिसरं स्टार चार डबल शून्य चार, चौथं दोन स्टार सहा पाच. आणि यातली पूर्णवर्ग संख्या आपल्याला ओळखायची आहे. आणि यातली पूर्णवर्ग संख्या ओळखत असताना आपण पहिल्यांदा काय करायला पाहिजे, एकक स्थानचा अंक पाहायला पाहिजे. एकक स्थानच्या अंकाला आपण खुणा करून घेऊया. इथं आठ आहे, इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, इथं पाच आहे. आपण पाहिल्याप्रमाणे पूर्णवर्ग संख्येच्या एकक स्थानी आठ कधीच येत नाही, सात कधीच येत नाही, दोन कधीच येत नाही, तीन कधीच येत नाही. त्यामुळे ही संख्या पूर्णवर्ग संख्या असू शकत नाही. आपण आता पुढच्या संख्येकडे जातोय. इथं एकक स्थानी शून्य आहे, परंतु शून्य एकक स्थानी असणारी संख्या पूर्णवर्ग असण्यासाठीची दुसरी अट अशी आहे की त्या संख्येच्या दशक स्थानी सुद्धा शून्यच असला पाहिजे. हितला अंक आपल्याला निश्चितपणे माहीत नाही, त्यामुळे ही संख्या पूर्णवर्ग आहे की नाही आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. त्यामुळे ही सुद्धा पूर्णवर्ग नाही असं म्हणायला काय हरकत नाही. पुढे जाऊया. पुढची संख्या आहे स्टार चारशे. एकक स्थानी शून्य आहे आणि त्याच्याबरोबरच दशक स्थानी सुद्धा शून्य आहे, म्हणजे ही संख्या पूर्णवर्ग संख्या असणारच आहे. तर चौथा पर्याय आपला आहे दोन स्टार सहा पाच. एकक स्थानी पाच आहे, पण आपण पाहिलेल्या अटीनुसार एकक स्थानी जर पाच असेल तर त्याच्याबरोबर दशक स्थानी दोन असायला पाहिजे. इथं दोन नाही, सहा आहे, त्यामुळे ही पूर्णवर्ग संख्या नाही. समजा याच प्रकारचं उदाहरण थोडंसं तुम्हाला काठिण्य पातळी वाढवून विचारलं असेल तर ते असं असू शकतं, यापैकी एक पूर्णवर्ग संख्या आहे, ती पूर्णवर्ग संख्या शोधा आणि त्या पूर्णवर्ग संख्येच्या स्टारच्या जागी कोणता अंक असेल, स्टारच्या जागी कोणता अंक असेल हे शोधून काढा. असा जर प्रश्न असेल, अवघड स्वरूपाचा थोडासा प्रश्न या घटकावर येऊ शकतो. आपण त्यावेळेस काय करतो, या शून्याबद्दल एक शून्य वर्ग म्हणून घेतो. आपण पुढे शिकणारच आहेत. जर ही संख्या पूर्ण वर्ग असायला पाहिजे तर इथं उर्वरित अंकापासून तयार होणारी संख्या ही पूर्ण वर्ग असणार आहे आणि पूर्ण वर्ग होण्यासाठी एकक स्थानी चार आणि मग दशक स्थानी कुठला अंक असू शकतो, सहा असू शकतो, चौसष्ट. त्यामुळे स्टारच्या जागी सहा अंक येऊ शकतो. अशा प्रकारचं उदाहरण थोडंसं काठिण्य पातळीवरून येऊ शकतं. त्यानंतर आपण चौथं उदाहरण पाहतो मित्रांनो. चौथं उदाहरण आहे, त्यातला पहिला पर्याय आहे सेहेचाळीस स्टार दोन, दुसरा पर्याय आहे पासष्ट स्टार एक, तिसरा पर्याय आहे स्टार दोनशे पंच्याण्णव आणि चौथा पर्याय आहे दोन हजार तीन दोन तीन स्टार फाईव्ह. आता इथं सुद्धा आपल्याला पूर्ण वर्ग संख्या शोधण्यासाठी पहिल्यांदा एकस्थानचा अंकच बघावा लागेल. एकस्थानचा अंक बघूया, एकस्थानचा अंक बघूया, एकस्थानचा अंक बघूया. इथं दोन आहे, इथं एक आहे, इथं पाच आहे, इथं पाच आहे. आपण बघितल्याप्रमाणे एकस्थानी दोन तीन आणि सात आठ हे अंक कधीच येत नाहीत कुठल्या संख्यांच्या, पूर्णवर्ग संख्येच्या. इथं दोन आले म्हणजे ही पूर्णवर्ग संख्या असणार नाही. एक असू शकते, पाच असू शकते, पाच असू शकते. पण पाच साठी जी आपली अट अशी आहे, जर एकक स्थानी पाच असेल तर त्याच्याबरोबर दशक स्थानी आपल्याला दोन असायला पाहिजे. इथं नाही म्हणजे ही संख्या पूर्णवर्ग संख्या असू शकणार नाही. त्यानंतर आपण ही पण संख्या बघूया. एकक स्थानी पाच आहे पण दशक स्थानी स्टार आहे. दशक स्थानचा अंक आपल्याला निश्चित सांगता येणार नाही, मे बी तो दोन असेल किंवा नसेल, परंतु दिलेल्या आताच्या माहितीनुसार आपण ती पूर्णवर्ग संख्या आहे असं सांगू शकत नाही, त्यामुळं ही ही नाही. आणि एक एकस्थानी असेल तर ती संख्या पूर्णवर्ग संख्या असू शकते. एक न एक ला गुणल्यानंतर एक येतं किंवा नऊ न नऊ ला गुणल्यानंतर एक्क्याऐंशी आणि एकस्थानी एक येतं, त्याप्रमाणे ही संख्या पूर्णवर्ग संख्या असणार आहे. यानंतर आपण पूर्णवर्ग संख्या शोधणार आहोत, परंतु कोणत्या, तर दशांश संख्येमधील पूर्णवर्ग संख्या कशा शोधायच्या हे पाहणार आहोत. मित्रांनो, या घटकावर दुसऱ्या प्रकारचा प्रश्न असा असतो. आपण आता पूर्णवर्ग संख्या बघितल्या, पण ह्या पूर्णवर्ग संख्या कशा होत्या, पूर्णांक संख्या होत्या किंवा पूर्ण संख्या होत्या. परंतु काही वेळेस दशांश संख्यामधील संख्या दिलेल्या असतात आणि त्यातली संख्या पूर्णवर्ग संख्या आहे की नाही ओळखायला सांगितलेलं असतं. इथं आपलं उदाहरण दिलं बघा, खालीलपैकी कोणती संख्या पूर्णवर्ग संख्या असेल, तर इथं पूर्णवर्ग संख्या असेल हे ओळखायचं आहे. पूर्णवर्ग संख्या ओळखण्यासाठी जे निकष जे आपल्याला आहेत ते निकष तर माहितीच पाहिजे, त्याबरोबर आणखीन एक नवीन निकष आपल्याला माहित पाहिजे. दशांश संख्या असतील दशांश स्थळातल्या तर त्यांचे पूर्णवर्ग कसे असतात. आपण एक उदाहरण बघूया पहिल्यांदा आणि मग ह्या उदाहरणाकडे जाऊया. समजा एक पॉईंट चार ही संख्या आहे दशांश स्थळातली, किंवा एक दशांश चार ह्याचा आपण वाचन करतो, ह्या संख्येचा वर्ग काढायला सांगितलं आपल्याला. म्हणजेच काय करायला लागतं, एक पॉईंट चार ने एक पॉईंट चार ला आपल्याला गुणावं लागणार आहे. ज्यावेळेस आपण दोन दशांश संख्यांचा गुणाकार करतो त्यावेळेस थोड्या वेळासाठी आपण दशांश चिन्ह विसरून जायची आणि गुणाकार करायचा. मग चौदा गुणिले चार, चौ चौक छप्पन, हातचे गेले पाच, चौदा गुणिले एक, चौदा पाच एकोणीस, हे उत्तर आलं. पण आपण काय केलं होतं, हा गुणाकार करताना दशांश चिन्ह थोड्या वेळासाठी बाजूला ठेवलं होतं. मग हा गुणाकाराचा नियम आपल्याला माहित पाहिजे. मग दशांश चिन्ह इथलं एक आणि इथलं एक, किती दशांश चिन्ह झाली, किती घरानंतर झालं, हे एक घरानंतर झालं आणि हे एक घरानंतर झालं, म्हणजे दशांश चिन्ह दोन घरानंतर, ही तर दशांश चिन्ह दोन घरानंतर येणार आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरी संख्या बघूया. दशांश चिन्ह पंधरा गुणिले दशांश चिन्ह पंधरा. इकडे शून्य असेल किंवा नसेल ह्याचा आपण विचार करायचा नाही. मग याचा वर्ग झाला ना, शून्य पॉईंट पंधराचा वर्ग झाला हा. आणि किती घरानंतरची संख्या ही दोन दशांश घरानंतरची संख्या आहे. याचा वर्ग कसा येते आपण बघूया. थोड्या वेळासाठी दशांश चिन्ह विसरून जाऊया आपण आणि पंधरा गुणिले पंधरा, पंधराचा वर्ग आपण लिहून काढूया दोनशे पंचवीस. परंतु गुणाकाराच्या नियमानुसार इथली दोन दशांश घर आहे ती आणि इथली दोन दशांश घर आहे ती. ज्यावेळेस दशांश संख्येचा गुणाकार करतो त्यावेळेस दशांश घरांची बेरीज करून आपण उत्तराला दशांश चिन्ह देत असतो. मग दशांश घरांची बेरीज इथं दोन आणि इथं दोन, चार आली. पण तो उत्तर तर आपलं तीन घरातच आलं होतं. मग चार घरानंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे म्हणून इकडून घरं मोजायची, एक दोन तीन आणि चौथं घर नाही म्हणून चौथ्या घराला आपण शून्य घेतो आणि त्याच्यानंतर दशांश चिन्ह देतो. समजा शून्य दशांश चिन्ह शून्य गुणिले शून्य सॉरी दशांश चिन्ह शून्य अकरा गुणिले दशांश चिन्ह शून्य अकरा. दशांशानंतर इथं तीन घर आहे ती, दशांशानंतर इथं तीन घर आहे ती. थोडासा कन्सेप्ट समजून घ्या, उशीर लागेल पण कन्सेप्ट समजून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या तुम्हाला उदाहरण सुटणार आहे. मग इथं सुद्धा आपण काय करणार आहोत, हा गुणाकार करत असताना दशांश चिन्ह आणि शून्य थोडासा वेळ विसरणार आहोत. अकरा आणि अकरा यांचा गुणाकार केला म्हणजेच अकराचा वर्ग काढला, अकराचा वर्ग आला एकशे एकवीस. परंतु दशांश चिन्हांकित संख्यांचा गुणाकार करत असताना आपण काय करतो, दशांशानंतर पहिल्या संख्येतली घरं आणि दुसऱ्या संख्येतली घरं मोजून त्यांची बेरीज करतो. बेरीज किती ते बघा, एक दोन तीन, एक दोन तीन, तीन आणि तीन सहा. पण आपलं उत्तर तर तीनच घरात आलेलं आहे. मग इथं आपल्याला दशांश चिन्ह सहा घरानंतर द्यावं लागणार. मग एका करून आपण घर मोजत येतो, एक दोन तीन, तीनच झाली. खरं तर सहा घरानंतर दशांश चिन्ह यायला पाहिजे होतं. मग आपण ती चिन्ह घरं काय करतो, वाढवून घेतो, एक दोन तीन. आता बघा सहा घरं झाली आणि मग दशांश चिन्ह देतो. आता इथं मूळ कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायचा आहे. ज्यावेळेस एखाद्या दशांश संख्येचा आपण वर्ग करतो त्यावेळेस वर्ग संख्येच्या दशांश घरं जर बघितली तर ही इथं दोन आहे ती, इथं चार आहे ती, इथं सहा आहे ती, ही सम असतात नेहमी. दशांश संख्येतल्या पूर्ण वर्ग संख्येची घरं नेहमी कशी असतात, दशांश दशांशानंतर दोनच्या पटीत किंवा सम असतात, दोन चार सहा आठ अशी असू शकतात. आणि मग त्याच्यानुसार आपण इथली पूर्ण वर्ग संख्या करणार. इथं दशांशानंतर किती घर आहे ती? एक दोन तीन. इथं दशांशानंतर किती घर आहे ती? एक. इथं किती आहे ती? दोन. आणि चौथा पर्याय तर यापैकी नाही असा आहे, ह्याचा विचारच नाही करणार आपण. आता आपण यातनं जर शिकलो त्याच्या आधारे आपण असं सांगू शकतो की यातली पूर्ण वर्ग संख्या जिच्यामध्ये दशांशानंतर दोन घर आहे ती ती असू शकते. आणि मग दशांशानंतर दोन घर कुठे आहे ती? इथं आहे ती. आणि म्हणून पर्यायाचा क्रमांक काय असणार आहे? तीन असणार आहे. याच प्रकारचे आणखीन काही उदाहरण आपण पाहणार आहोत. आता आणखीन काही सरावासाठी आपण उदाहरणं पाहतोय मित्रांनो. दशांश अपूर्णांकातील काही संख्या आहेत, दशांश संख्या आहेत आणि त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या आहेत की नाही ओळखायचं आहे. आताच काही मिनिटापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की ती संख्या पूर्णवर्ग आहे की नाही ओळखण्यासाठी दशांश चिन्हानंतरची घरं आपल्याला मोजायची आहेत आणि ती घरं नेहमी कशी असली पाहिजे? दोन चार सहा आठ, म्हणजे दोनच्या पटीत असली पाहिजे. बघूया इथं किती आहे दशांश चिन्हानंतर घरं? एक दोन तीन, इथं एक, इथं दशांश चिन्ह एक, इथं दशांश चिन्हानंतर एक दोन तीन चार पाच घर आहेत आणि इथं एक दोन तीन चार घर आहेत. तुम्ही सांगा कोणती संख्या यापैकी पूर्ण वर्ग संख्या असेल? तर पर्याय क्रमांक चार, या पर्यायात दशांश दशांश चिन्हानंतर चार घर आहेत, त्यामुळं ही संख्या या ठिकाणी पूर्ण वर्ग संख्या असणार आहे. त्याच पद्धतीनं खालचं उदाहरण बघूया दोन नंबरचं. त्यात पहिला पर्याय दिला आहे दोन दशांश चिन्ह तीनशे चार, दुसरा पर्याय आहे तेवीस दशांश चिन्ह शून्य चार, तिसरा पर्याय आहे ते दोनशे तीस दशांश चिन्ह चार आणि चौथा पर्याय आहे शून्य दशांश शून्य दोन तीन शून्य चार. खरं तर दशांश चिन्हातील संख्या दशांश अपूर्णांकातील संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे का नाही यासाठी आपल्याला दशांश घरानंतरच्या दशांश चिन्हानंतरची घरांची संख्या मोजायची आहे. इथं आहे तीन, इथं आहे दोन, इथं आहे एक आणि इथं आहे पाच. आणि मग दशांश अपूर्णांकातील संख्या पूर्ण वर्ग संख्या असण्यासाठी दशांश चिन्हानंतरची घरांची संख्या ही नेहमी दोन किंवा दोनच्या पटीत असली पाहिजे. आणि इथं नीट बघितल्यानंतर आपल्या लक्षात आहे पर्यायाचा क्रमांक किती? दोन हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. त्यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहतोय मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण असं दिलं आहे चार दशांश चिन्ह दोन दोन पाच, दुसरा आहे चारशे बावीस दशांश चिन्ह पाच, तिसरा आहे बेचाळीस दशांश चिन्ह दोन पाच किंवा पंचवीस आणि चौथा आहे शून्य दशांश शून्य चार दोन दोन पाच. आणि मग या संख्या पूर्ण वर्ग संख्या आहेत की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला पहिला निकष काय असतो तर दशांश चिन्हानंतरच्या घरांची संख्या ही दोनच्या पटीत असली पाहिजे. दोन चार सहा आठ असू शकते. बघूया आपण, इथं तीन घर आहे ती ही असू शकणार नाही, इथं एक घर आहे असूच शकणार नाही, इथं दोन घर आहेत दशांश चिन्हानंतर हे असू शकते आणि इथं पाच घर आहेत, ही संख्या कधीही पूर्णवर्ग संख्या असू शकत नाही. त्यामुळं या उदाहरणासाठी पर्याय क्रमांक तीन हा योग्य पर्यायाचा क्रमांक आहे.
अशा पद्धतीने आपण आज पूर्णवर्ग संख्या ओळखण्याचे काही निकष आणि पूर्णवर्ग संख्या ओळखण्यासाठी दशांश संख्यातली दशांश अपूर्णांकातील काही संख्या व पूर्णांकातील काही संख्यांचा आपण स्पष्टीकरणासह उदाहरणं पाहिलेली आहेत. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना चॅनलविषयी माहिती द्या. चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करा. धन्यवाद.